कर वसुलीसाठी ठाणे महानगरपालिकेने करदात्यांच्या दारात चक्क ढोल वाजवून मालमत्ता कर भरणा करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांच्या कराची रक्कम थकीत आहे. अशा करदात्यांना अनेकदा नोटिसा देऊन देखील कर न भरल्यामुळे आता महापालिका प्रशासनाने संबंधित आस्थापनांसमोर ढोल वाजवून कर वसुली सुरू केली आहे. या आस्थापनांची किंवा दुकानदारांची दहा लाखांपेक्षा अधिक कर थकबाकी आहे. त्यांच्या दारात ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचं आवाहन केलं जात आहे.
वारंवार विनंत्या करून सुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेकडे येत नाही आहे. त्यामुळं आपण यांना ढोल माध्यमातून एम एस एफचे जवान आहेत, महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत, अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या दहा लाखाच्या वर उत्पन्न आहेत, ज्याला दहा लाखाच्या वर ज्यांचे थकीत थकबाकी आहे, अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतोय आणि विनंती करतोय महानगरपालिकेकडे आपण लवकरात लवकर मालमत्ता कराची थकबाकी आमच्याकडे जमा करा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.